नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
खास दीपावली निमित्त चला पाहुणं, आपल्याला जायचंय. पण कुठे जायचंय? टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळते. चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील भव्य दिव्य व सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. सर्वसामान्यांना परवडणारे हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. एक निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊया फक्त वैष्णवी हॉटेलमध्ये. या हॉटेलची चवच लय न्यारी. पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लय न्यारी. अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोपायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता टाकळी ढोकेश्वर नगर, कल्याण हायवे, पारनेर चौक, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
यशवंत विद्यालय हिवरे बाजारची बावीस वर्षाची शंभर टक्के निकालाची परंपरा कायम. अहिल्यानगर शहरातील यशवंत माध्यमिक विद्यालय आदर्शगाव हिवरेगावच्या बाजारच्या इयत्ता दहावीच्या मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून याही वर्षी यशवंत माध्यमिक विद्यालयाच्या शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. कुमारी श्रुती संभाजी ठाणगे पंच्याण्णव टक्के गुण मिळवून टाकळी खातगाव केंद्रात तसेच विद्यालयात प्रथम आली. चिरंजीव ढगे अनुष कांचन त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून टाकळी खातगाव केंद्रात तसेच विद्यालयात द्वितीय, तर कुमारी श्रुतिका कुशाबा ठाणगे ही नव्वद पॉईंट वीस टक्के गुण मिळवून विद्यालयात तृतीय क्रमांक मिळवला आहे. एकूण तीस विद्यार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी एकोणीस विद्यार्थी विशेष गुणवत्ता प्राप्त आहेत व आठ विद्यार्थी प्रथम श्रेणी व तीन विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. यासाठी त्यांना मुख्याध्यापक मुरलीधर अमृते तसेच उपमुख्याध्यापक दीपक ठाणगे, कैलास खैरे, नंदकुमार झावरे, नीता सोनवणे, दीपक पवार व रावसाहेब चत्तर यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार, कार्याध्यक्ष आदर्श गाव संकल्प व प्रकल्प समिती महाराष्ट्र राज्य, सौ विमलताई ठाणगे, सरपंच आदर्शगाव हिवरे बाजार, Chhaburao Thange chairman, Rambhau Chattar vice chairman, ज्येष्ठ शिक्षक हरिभाऊ ठाणगे सर, एस टी पादीर, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती मंगेश ठाणगे मेजर, राजू सहादू ठाणगे मेजर, बाबासाहेब गुंजाळ चेअरमन दूध डेअरी, रोहिदास पादीर, सहदेव पवार गुरुजी, दत्तात्रय ठाणगे सर व सर्व पालक व ग्रामस्थांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे फेटा बांधून श्रीफळ गुलाबपुष्प देऊन व पेढे भरवून अभिनंदन केले. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.